तो अभी पिसरा कोण आहे? नाही, हिला हिला ही ही जी पोरगी दिसतेय तुम्हाला, हिला ऐकायचं नसतं. राजे मुजरा पॉर्श मकॅन. सबस्क्राईब करा नसेल केलं तर. अरे वा, thank you so much. Climate एकदम घाणेरडं आहे. इकडे डोंगर असतं, माहिती आहे ना तुम्हाला? रे देवा, माझीच नजर लागली. हे बघ, घुसवली आहे. दिवसेंदिवस बघा चॉकलेटची ऑर्डर वाढत चालली. किती डबे आहेत बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to my vlog. आज उठल्या उठल्या पहिले काम लागलंय जिमला जायच्या आधी. सो ते काम आहे हे की घरी सरसो आणलाय प्रणितानी. सो सरसो दा साग खायचा ओवीला, त्यासाठी मक्याचं पीठ आणि मक्की दी रोटी, सो ते आणायला चाललोय. आणि दुसरी गोष्ट, डब्याला रताळी संपली आहे, रताळी ते आणायला चाललोय. आज जरा थंड आहे वातावरण सकाळपासून. चला ते पटपट आणतो आणि मग जिमला जातो. आणि मला बोलला 10 मिनिटं फिरून ये, माझं पीठ येतंय अजून. 10 मिनिटं फिरून आलो, रताळी घेऊन आलो. अजून पीठ आलं नाही माझं. ए पीठ मंगावं यार. तोपर्यंत मी जे वाण्याच्या दुकानात जाऊन करायचं ते करत राहतो.
किती हवे? पाचच्या मला हे द्या ना, मेलोडी.
का माहित नाही, असं उगाच करायचं वाटतं.
75 झाले ना.
वाणी बोलतो, मॅडम को बोला था कल बोलने, वो आटा पीस के रखा था और सुबह मैं भी भूल गया, तो अभी मैं मतलब ये भूल गया, तो अभी पिसरा कौन है? मैं. <laughs> हंस रहा है वो, हंस है ना, पिसरा मैं है ना, आटा भी पिस रहा है और मैं भी पिस रहा है. आता जिमला जायला अर्धा तास जिमचा तर गेलाय. सो आता घरी जातो, बघूया आता ट्रेडमिलवर थोडंसं वॉक करायचं आणि जायचं मग. 10 मिनिटं बोलून वाण्याने अर्धा तास थांबवला. आता माझं काम असतं तर मी निघालो असतो, बायकोचं काम आहे ना, तुम्हाला माहिती आहे. दिवस सुरुवात चांगली करायची असते, आहे की नाही? Hello, good morning. चॅनेलचं नाव आहे सगळंच इन मराठी. तुमचं नाव काय?
माझं नाव साई.
साहिल. कुठली शाळा?
मी गणेश कैसं वाचते ते भांडे.
अच्छा अच्छा. आणि तुमचं नाव काय?
श्रेयस.
श्रेयस. माझं चॅनलचं नाव आहे सगळंच इन मराठी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते काय आताच करताय. हा, मी हेल्प करू?
हो.
दे दाखवतो. ओवी आहे ना, हे खराब झाल्यावरच ऐकणार वाटतं. जाते मम्मीला द्या, हे कानात घातलंय ते. चला, सामान दिलं घरी आणि आता मी चाललोय जिमला. आज फक्त ट्रेडमिल, मग फक्त, बाकी काय वेळच नाही आता. पण जिमला जाणं गरजेचं आहे. चलो, झाला वर्कआउट.
अर्धा तास पण बरं वाटतं बाबा. जर असं कधी तुम्ही घाईगडबडीत असाल, जिमला जायला वेळ नसेल, तर असं तुम्ही बाहेर पण वॉक करू शकता. माझे चोचले, मला माहिती आहे मी बाहेर वॉक करत बसलो तर हे ते जण भेटणार मला, म्हणून मी बाहेर जात नाही. मग कोणाला हाय हॅलो म्हणजे ते करायला प्रॉब्लेम नाही, पण तो वेळ जातो, बरं वर्कआउट राहायला बाजूला. म्हणून जिममध्ये जाऊन गपचूप अर्धा तास ट्रेडमिल वॉक केला आता. ओके मित्रांनो, मी काय केलं लास्ट? जिमला गेलो ना, जिमला गेलो, काय होतं मलाच लक्षात नाही, पण असो जे काय करत होतो त्याच्यातून मी बाहेर नाही, गाडी नव्हतं धुवायला गेलो.
कपडे गाडी धुवायला गेले होते.
सो आता मी आणि पप्पांनी एक फनी रील बनवली आहे की मला तरी करताना आणि त्यांना करताना मजा आली आहे. तुम्हाला बघताना कीळ असेल, <laughs> ती नक्की जाऊन माझ्या चॅनलवर चेक करा, खूप फनी झाली आहे.
जरा बसा ना, दुखतंय ना.
आणि प्रत्येक घरात असं कोण ना कोण असते एक आयटम.
ते खराब होईल. नको ना ते घरात घालून फिरू.
काय
ते चाटात जातं 10 वेळा जेवताना.
हे बघा, हे चालू असतं आमच्या, हे बघा, हे बघा, हे चालू असतं.
10 वेळा सांगितलं नको जेवताना घालत जाऊ ते.
हिला ऐकायचं नसतं ना आमचं, हिला हिला ही ही जी पोरगी दिसतेय तुम्हाला, ही हिला ऐकायचं नसतं.
बसा इकडे मांडीवर, चला. इकडे घाम लागलं त्याच्यात.
आता माझी आंघोळ बाकी आहे, ती आंघोळ करून घेतो आणि मग थोड्या वेळाने मी लाईव्ह जाईन. ओके मित्रांनो, माझी आंघोळ झाली फायनली आणि आता थोड्याच वेळात मी लाईव्ह जाणार आहे. तुम्ही माझे लाईव्ह सेशन अटेंड करत नसाल तर नक्की जाऊन अटेंड करा. तिकडे असे एडिटेड तुम्हाला मी दाखवत नाही, फुल रॉ कंटेंट असतो. माझी ऑफिसची तयारी, आमची बडबड आणि तुम्हाला काय प्रश्न असतील काय असतील ते तुम्ही त्या सेशनमध्ये विचारू शकता. ओके, लाईव्ह सेशन आत्ताच एंड केलंय आणि आता आम्ही ऑफिसला निघतोय. गणपती बाप्पा मोरया तिकडे बोललोय, तरी पण परत एकदा गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणादेवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय.
चलो जावे, सावकाश जा.
बाईक एवढी उंच आहे, याच्यासाठी मला खाली उतरायला नाही आवडत.
Okay, bye bye, good day. लय पसारा आहे बाबा आज. माझा टाइम अशा टायमाला पडतो ना जेव्हा सगळ्या शाळेचे कॉलेजचे टाइम्स म्हणजे सुटायचे आणि भरायचे टाइम असतात, ट्रॅफिक एवढा मिळतो. पण ठीक आहे, सकाळच्या पीक आवरपेक्षा तर एनी टाइम बरं आहे, तेव्हा ट्रॅफिक भरपूर असतो, गाड्यांचं ट्रॅफिक भरपूर असतं. राजे मुजरा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हो हो हो, लाल जागवार बघा, क्या बात आहे. नंबर पण एकदम VIP आहे. आज मजबूत जाम आहे. काय आज मंगळवार बघा, पुढपर्यंत दिसतंय. बाईक असल्याचे फायदे. रे जामच आहे इकडे पुढे, मानपाड्याच्या पण पुढे आहे. काय कटकट आहे. कसा कसा वाट काढत जावं लागतं बघितलं. हा बघा, हा छोटा पॅच सुरुवातीचा इकडून त्या साईडनी थोडा केलाय, स्मूथ रस्ता आहे, बाकी पूर्ण रस्ता खराबच आहे.
पॉर्श मकॅन नवी मुंबई आली. ऍक्च्युली डोंबिवलीत पण आहे आमच्या, पण नवी मुंबईत जरा जास्तीच शौकीन लोक आहेत. बघा ना, एकदम भारी भारी गाड्या आहेत.
आम्ही बघितलेलं आहे युट्यूबला.
Thank you.
आता पाठीमागे नाव वाचलं आम्ही.
हो काय, thank you thank you. Subscribe करा नसेल केलं तर.
केलंय.
अरे वा, thank you so much. तुमचं नाव?
माझ सायली म्हात्रे घनसोली.
सायली म्हात्रे. अच्छा, bye bye, thank you.
माझा मुलगा फॅन आहे. आता बाईकच घ्यायला चाललो आम्ही.
Okay, congratulations.
Thank you.
<laughs> चला बाय बाय. क्या बात है. चला, I hope भावा तू पण असाच मोठा युट्यूबर होशील, जर तुझी इच्छा असेल तर ऑब्व्हियसली. पण खूप बरं वाटतं असे सबस्क्रायबर्स कुठे भेटले आणि बोलले की त्यांनी सबस्क्राईब केलंय तर. आणि अभिनंदन माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्स किंवा माझ्या घरच्या परिवाराकडून तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या नवीन बाईकसाठी. I hope ती स्मूथ पाण्यासारखी चालेल आणि देव तुका यश देव. <laughs> आता गेल्या गेल्या पहिले जेवायचं आणि शो मी not पण माझी वाट बघतायत. आज बाकी कोण नाहीये. हा बघ कुठे बघतोय बघ. ते असं आलो की मला असं जोरात ओरडायचं वाटतं, एको होतो ना आवाज, म्हणून बालिश मन माझं. अशी एकच गाडी लावायला जागा आहे काय नशीब. Thank you baby, thank you बाप्पा. मित्रांनो, हे नाव विसरू नका प्लीज. या नावाला मोठं करायचं आपल्याला. मी फ्रेश झालो तर पहिले झाडांना जेवायला घालूया आणि आता मी जेवायला जातो. Bye bye. मित्रांनो, आजचं जेवण खूप टेम्पटिंग आहे बघा. दमालू, छोले आणि आज माझे फ्रायम्स टाईप पण आहेत, कुरकुरे. हे कुरकुरे नाही, चकली, भात, चपाती, हे बघा, आणि सॅलड. चला मी जेवतो आता. गुड इव्हनिंग मित्रांनो. आज काम आहे भरपूर, पण आता थोडा वेळ उठून इकडे खाली बघितलं, इकडे बघा घोडागाडी आली आहे. क्या बात आहे. आजचा क्लायमेट एकदम घाणेरडा आहे. इकडे डोंगर असतो माहिती आहे ना तुम्हाला.
किसको डाल रहा है अभी ये?
आणि इकडे तू कुठला अटल सेतू
अटल सेतु, राम सेतु.
तर दिसतो, तर दिसतच नाही. काय ग बघ, झूम केलं तरी दिसत नाही. काय झालंय आपलं क्लायमेट. सनसेट बघा.
थोड़ा जूम आउट करना.
खूप वेळाने आता उठलोय कामावरून, कारण हे फटाके वाजायला लागले आणि हे लाइटिंग ए मस्त नाचतात रे.
क्या बात है, ये सब खर्चा अवॉइड किया मालूम है मैंने कोर्ट मॅरेज करके. <laughs> ओके मित्रांनो, फायनली मी निघालोय ऑफिसमधून. आज पण काम होतं, मंडे ट्युजडे. जसं जसं इयर एंड होतं माझं काम वाढत चाललंय, पण चांगलं आहे, काम असणं चांगलं आहे. पण ऑफिसमधलं तुम्हाला काय जास्त दाखवायला मिळणार नाही. असो, आता मी खाली जाऊन भेटतो. आणि आज ऑफिसमध्ये पण कमी जण होत आहे म्हणून मग कामात जास्त लक्ष लागतं, नाही तर तुम्हाला आपण माहिती आहे कोण असेल बडबड करायला सोबतीला, तो आपण बडबड करत राहतो आणि दिवस कसा निघून जातो हे कळतच नाही. पण आज तसं नव्हतं, आज काम एक एक काम असं झालं. घरी जाऊया आणि आज रस्ता नाईट जर्नी थोडं दाखवायचा प्रयत्न करतो. सगळ्या गाड्या गेल्या बघा, सगळ्या गाड्या गेल्या. बेबी चला जाऊया. ही बघा, ही माझी पहिली गाडी होती अशी पल्सर 150, आणि आता ही. चलो, जय श्रीराम. ओके, बापरे, डिझेल इंजिन इनोवाच असणार, बरोबर ओळखलं, बघितलं मी. चला, गणपती बाप्पा मोरया. लग्नाचा ऑफिशियल सीझन चालू झालाय बघा, रोज लग्न असते इकडे रोज. मित्रांनो, इकडचं क्लायमेट बघा किती घाणेरडं दिसतंय बघा. तुम्ही लाईट कडे नीट लक्ष द्याल तर बघा कसं भुरकट आणि स्मॉगी, स्मॉगी म्हणतात त्याला, स्मॉगी क्लायमेट आहे, धूर धुराट. आणि पण आपण नशिबाने असं म्हटलं पाहिजे, कारण दिल्लीमध्ये याहून परिस्थिती खराब आहे. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, दिल्लीमधला माझा एक मित्र आहे, त्यांनी एअर फिल्टर वाला, एअर फिल्टर म्हणजे तो एक वेगळाच मास्क येतो, प्युरिफायर, एअर प्युरिफायर वाला, सॉरी एअर प्युरिफायर वाला मास्क घेतलाय विकत, ते महाग असतो तो. आणि तिकडे सकाळी आणि संध्याकाळी बाहेर पडणं खूप रिस्की झालंय, विचार करा. त्या मानानं आपण इकडे सेफ आहे, कारण मुंबई तशी मॉडरेट आहे सगळ्याच बाबतीत, क्लायमेट आणि हे. चला, सिग्नल ओपन आहे.
आज सगळे सिग्नल ओपन भेटले, नशीब चांगलं आहे. आज रस्ते खाली आहे. हा काय प्राणी घेऊन चाललाय हा प्राणी? आता इकडे शीळ फाट्याला थांबलोय ट्रॅफिक मध्ये. पूर्ण रस्ता मोकळा भेटला, पण इथे यायला ट्रॅफिकला तर इकडे वेळ खाणार. हा मोकळा आहे मोकळा. आज गर्दी कमी आहे जरा रस्त्याला, बरं आहे. शीळ फाट्यावरून सुटलो तर आता ओके 11च्या आत घरी पोहोचतो का? रे देवा, माझीच नजर लागली. इथे काटाईच्या पुढे ट्रॅफिक आहे, काय बोलायचं. म्हणून मित्रांनो, पहिलेच कधीतरी चांगलं घडत असेल ना, ते फक्त एन्जॉय करायचं, त्यात बोलायचं नाही, कारण बोलल्यानंतर हे असं होतं. का ट्रॅफिक आहे? ऍक्च्युली पुढे रस्ता मोकळा दिसतोय, इकडेच काहीतरी झालंय. अरे बापरे, हा बघा गाडी घुसली. <laughs> हे बघ घुसवली याने. वीक मधून एक ऍक्सिडेंट बघायला मिळतोच, वीक मधून. ऍक्च्युली दिवसातून होत, इकडे कुठे ना कुठे होतच असेल, पण मला तरी वीक मधून एक ऍक्सिडेंट बघायला मिळतोच. आणि इकडे सध्या आता भरपूर काम चालू असल्यामुळे भरपूर मोठे ट्रक आणि रात्रीचे तर मोठे ट्रक असतातच, आणि कॅब वाले बाप रे बाप, दुसरा भाडं घ्यायच्या नादात एवढेही सुसाट पळवतात, पैशाच्या नादात. कसा समोर उभा होता बघितलं. फायनली डोंबिवलीमध्ये एंटर केलाय. डीमार्ट किती वाजेपर्यंत चालू असतं? 11 वाजत आले तरी पण. हे झेंडे बघून आठवलं आपलं अयोध्येतील राम मंदिर, त्यावर अखेरीस झेंडा लागला. म्हणजे त्याचं शेवटचं जे काम होतं ते पूर्ण झालेलं आहे. खूप प्राऊड मोमेंट आहे आपल्यासाठी. जर तुम्ही खरे श्रीराम भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. ओके, आणि बोला जय श्रीराम. मी एक क्लिप बघितली, ऍक्च्युली मला बघायला वेळ नाही मिळाला, पण मी एक क्लिप बघितली जिकडे मोदीजी असे त्या झेंड्याकडे बघून हात जोडत होते आणि त्यांचे हात असे थरथरत होते. किती भावूक मुवमेंट असेल ना त्यांच्यासाठी. आज त्यांच्यामुळे शक्य झालंय हे सगळं. खूप अभिमान वाटतो मला हिंदू असल्याचा. रिक्षावर बघा काय लिहिलंय, सबका भाई जानू भाई. ओ my God, ट्रकला सजवलंय बघ कसं यांनी, मिशी लावली आहे. पोचलो मी.
माझी जागा गेली काय? कमी आहे पण आहे. Thank you baby, Bappa thank you. चला ग्लोव्स ठेवूया ह्याच्यात. हेडफोन त्याच्यातच पडले, वापरतच नाही मी. चलो सगळ्याच INMarathi subscribe करा. चलो बाबा, कोण येत आहे? अरे ही ढेपशी जागी आहे. हा अभ्यास करताय?
अभ्यास करते. सायन्सचं एवढं मोठं नोट लिहायचं 19 लाईन्सचं
केवढं मोठं दिसतच नाही मला, तुम्ही लाईट लावा पहिले. सो मित्रांनो बघा, घरी आलोय आणि प्रणिता चॉकलेट्स पॅक करते. दिवसेंदिवस बघा चॉकलेटची ऑर्डर वाढत चालली, किती डबे आहेत बघा. सो म्हणजे तुम्ही विचार करू शकता की चॉकलेटची क्वालिटी कशी आहे. सो नक्की ऑर्डर करा जर ऑर्डर केलं नसेल तर. अशी बघा ही सगळे बॉक्स आता पॅक करणार आहे प्रणिता. आणि तुम्हाला पण पाहिजे असेल तर नक्की ओवीस चोको फॅक्टरी म्हणून आमचं चॉकलेटचं पेज आहे, त्याला नक्की फॉलो करा. ओके चला ओवी, ही ओवी बदल रे अभ्यास आहे, एवढं डोकं आपटून तेवढेच येणार आहे तुम्हाला. ए लवकर लवकर ब्लॉग एंड करा चला.
होमवर्क आहे.
चला ब्लॉग एंड करा बेटा.
ओ हो ओ हो, इकडे बघून, अरे अरे बस बस, हां करा.
काय? जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा तुमचा आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.